बरोबर आहे.
तुळजाभवानी ही महाराष्ट्राची कुळस्वामिनी आहे.
आहे.
चैत्री पुनवेला तुळजाभवानीची जत्रा फारच मोठी भरते.
हा मोठी भरती.
छगन चौघुले नाव ऐकलंय का? नाही? पण त्यांची गाणी तुम्ही रोज ऐकत असाल, ती रोज पाहतसुद्धा असाल, कारण या माणसाच्या गाण्यांशिवाय लोकगीत, भावगीत, भक्तिगीत, गोंधळ अपूर्णच. म्हणून या माणसाला गोंधळ किंग म्हणून असं ओळखलं जायचं आहे. गोंधळाचा बादशाह, यांच्याशिवाय गोंधळ अपूर्णच. होय, यांचं नाव आहे छगन चौघुले, गोंधळाचा बादशाह. ज्या माणसाने आत्तापर्यंत तीनशे गाणी गायली त्या माणसाबद्दल सांगताना आणि त्याच्याबद्दल माहिती देताना अभिमान वाटतोय आणि या माणसाबद्दल खूपच लोकांना माहिती आहे, म्हणून हा व्हिडिओ बनवू वाटला. छगन चौघुले यांनी आतापर्यंत तीनशेपेक्षा जास्त गाणी गायली आणि त्यांच्यामध्ये त्यांनी गोंधळ, भक्तिगीत, भावगीत तसेच देवांच्या कथा या यांनीच गायल्या आहेत. गोंधळाचं गाणं ऐकलं तर त्यांचा पहिला आवाज आपल्याला ऐकू येईल. कथांमध्ये सुद्धा त्यांचा हात कोणी धरू शकला नाही, परंतु परंतु लोककलेचं शिक्षण न घेतासुद्धा या माणसाने आजपर्यंत एवढी गाणी गायली आहेत. त्यांचं सगळ्यात फेमस गाणं म्हणजे खंडेरायाच्या लग्नाला बानू Navri natali हे गाणं यांचंच. छगन चौघुले यांचं महाराष्ट्राच्या विद्यापीठामध्ये त्यांनी लोककलेचे प्रशिक्षणसुद्धा दिले आणि अशा माणसाबद्दल खूप जणांना माहितीच नाही. दोन हजार वीसमध्ये आलेल्या कोविडमध्ये त्यांचं निधन झालं. असा लोककलेचा हिरा हा हरवून गेला. छगन चौघुले यांनी लोकसंगीतामध्ये केलेल्या कामाबद्दल त्यांना आपण भावपूर्ण श्रद्धांजली वाहूया आणि त्यांच्या केलेल्या कामाबद्दल आपण नेहमीच त्यांचं कौतुक करत राहूया. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर नक्की लाईक, सबस्क्राईब आणि कमेंटमध्ये मला सांगा. त्यांच्याविषयी अजून काही माहिती राहिली असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. धन्यवाद.